कोविड-19 या जागतिक महामारीवर मात करण्यासाठी सामाजिक, आर्थिक, आरोग्यविषयक योगदानाबद्दल निर्वाण फाउंडेशन, नाशिक, महाराष्ट्र यांच्याकडून कोविड मुक्ती सन्मान म्हणून पत्रकार धनराज पवार यांना गौरविण्यात आलं. पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी पत्रकार धनराज पवार जाहीर झालेला आंतरराष्ट्रीय निर्वाण फाउंडेशनचा पुरस्कार मिळाल्याबद्दल तसेच कोरोना काळात त्यांनी केलेल्या कार्याची तसेच पत्रकारितेचे दखल घेऊन त्यांचा आज रोजी सन्मान करण्यात आला. याप्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष प्रदीप टापरे, भीमटोला संघटनेचे प्रदेशाध्यक्ष बापूसाहेब गायकवाड, उद्योजक अमित गंभीर, संतोष गर्जे सर, पोलीस नाईक अविनाश ढेरे आदी यावेळी उपस्थित होते.
हा जो आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे, कार्यक्रमाचं स्वरूप आतापर्यंत सर्व वक्त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमास उपस्थित झालेले सर्व सन्माननीय आहेत. निर्वाण फाउंडेशन नाशिक यांच्या माध्यमातून कोविडमुक्ती सन्मान आपल्या तालुक्याचे पत्रकार, दैनिक सूर्योदयला लिखाण करणारे तरुण तडफदार सन्माननीय धनराज यांना सर्वप्रथम मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. मागच्या वर्षी त्यांनी कोविड काळामध्ये, ॲक्च्युली या वर्षापेक्षा मागचा काळ फार कठीण याच्यासाठी होता की लोकांना याचं ज्ञानच नव्हतं या कोविडचं आणि अशा परिस्थितीमध्ये प्रत्येकजण स्वतःला अलिप्त ठेवायचा प्रयत्न करत असताना ठराविक काही लोक जाणीवपूर्वक बाहेर येऊन समाजासाठी कार्यरत राहिली होती. त्याच गोष्टीमुळं या फाउंडेशननं त्यांचं नाव घेतलं आणि त्यांना हा जो सर्टिफिकेट ऑफ ॲप्रिसिएशन त्यांच्याकडून ऑनलाईन पद्धतीने देण्यात आलं आणि धनराजनं मला सांगितलं की साहेब, अशा पद्धतीचं आहे. तर खूप सारे सन्मान त्यांना मिळालेले आहेत. त्यांचं स्वतःचं NGO पण आहे. ते NGOला पण चांगलं ॲप्रिशिएशन समाजामधून मिळालेलं आहे. गेल्या वर्षीच्या कामकाजासाठी जरी हा पुरस्कार जर असला तर या वर्षीचं कामकाज पण त्यांचं काही कमी नव्हतं. कुठलाही पत्रकार आरोळे हॉस्पिटलला येताना 10 वेळा विचार करत होता. मात्र धनराज त्या ठिकाणी कुठल्याही सर्वसामान्य शेतकऱ्यानं, कुठल्याही सर्वसामान्य नागरिकांनी जरी फोन केला तर धावत पळत येऊन स्वतःच्या मोबाईलमधून रेकॉर्डिंग करून आरोळे हॉस्पिटलला देण्यात येणाऱ्या छोट्या छोट्या मदतीचं पण चांगलं वार्तांकन त्यांनी, शब्दांकन त्यांनी केलं आणि त्याच्यामुळं इतर अनेक लोकांना प्रोत्साहन मिळालं की अशा स्वरूपाची मदत आपण पण करू शकतो. ही भावना त्या लोकांमध्ये रुजवण्यास धनराजचा फार मोठा हात आहे.
दैनिक सूर्योदयचे तालुका प्रतिनिधी माननीय धनराज पवार यांना जो आंतरराष्ट्रीय दर्जाचा निर्वाण फाउंडेशन या सामाजिक संस्थेचा कोविड मुक्ती सन्मान हा पुरस्कार भेटलेला आहे. या पुरस्काराचं आताच काही दिवसापूर्वी या ठिकाणी ऑनलाईन वाटप झालेला आहे. त्यामध्येच आज या ठिकाणी आपल्या तालुक्यातील जे पत्रकार धनराज पवार आहेत, त्यांनी जे काम केलेलं आहे कोविडच्या काळामध्ये, या ठिकाणी त्यांच्या सन्मान म्हणून त्यांना हा कोविड मुक्ती सन्मान देण्यात आलेला आहे. कोरोनाच्या ज्या वैश्विक महामारीत स्वतःचं आयुष्य धोक्यात घालून इतरांना दुःख मुक्त करण्यासाठी त्यागाच्या आणि समर्पण भावनेतून या त्यांनी जे काही परिश्रम केलेला आहे, त्या परिश्रमाची दखल घेऊन या ठिकाणी त्या संस्थेने धनराज पवार यांची नियुक्ती केलेली आहे. त्यामध्येच प्लेगच्या साथीत निस्वार्थी सेवा करणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या कार्याशी आणि माझी पूजा करण्यापेक्षा रुग्णांची सेवा करा असे सांगणाऱ्या भगवान बुद्धांच्या करुणेशी यांनी जे कामाची नाळ जोडलेली आहे, त्या कामात स्वतःला झोकून देऊन स्वतःच्या कुटुंबाची पर्वा न करता या ठिकाणी त्यांनी गोरगरिबांना किराणा किट देण्याचं असेल, तसेच आरोग्याची सेवा मिळवून देण्याचं काम त्यांनी आपल्या कार्यातून केलेलं आहे. या कार्यामध्ये त्यांनी जो काही लोककल्याणाचं काम केलेलं आहे, या कामाच्या निमित्ताने त्यांना कोविड मुक्ती सन्मान या ठिकाणी देऊन सन्मान.
दैनिक सूर्योदयचे तालुका प्रतिनिधी धनराज पवार यांना नाशिक येथील निर्वाण फाउंडेशन यांचा कोविड काळात जे काही कार्य झालं त्याबद्दल त्यांनी जो सन्मान केला आहे, ते सन्मानपत्र माननीय गायकवाड साहेब यांच्या हस्ते देण्याचा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे, त्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित माननीय तालुक्याचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड साहेब, तसेच भीमटोला ग्रुपचे बापूसाहेब गायकवाड, महाराष्ट्र बेकरचे अमित शेठ गंभीर, त्यांचं गर्जे सर आणि आमचे सहकारी मित्र सोयरे आमचे ढेरे साहेब. आज या ठिकाणी निर्वाण फाउंडेशननं जो धनराजचा जो गौरव केला आहे, तो कोरोना काळात त्यांनी जे काम केलेले, तर जे मागच्या वर्षीपासून मार्च महिन्याची महामारी आलेली, तर त्या महामारीत अनेक कुटुंबाला त्या व्याधीने बाधलं होतं. तर त्या काळात माणूस बाहेर यायचं धाडस करत नव्हता किंवा समजा एकमेकापासून लांब राहण्याचं शासनाने जे सांगितलं होतं, सुरक्षित अंतर ठेवा, मास्क वापरा, त्या काळात देखील धनराज सारखे जे पत्रकार आहेत त्यांनी झोकून देऊन काम केलं. कुणाला बेड मिळत नसेल, कुणाला औषधोपचाराची गरज असेल, कुणाला किराणाची अडचण असेल, तर अशा काळात त्यांनी जे काम केलं त्याची दखल घेऊन निर्वाण फाउंडेशननं त्यांना जो सन्मान केला त्याबद्दल त्यांचं प्रथमतः अभिनंदन करतो.
जो नाशिक येथील निर्वाण फाउंडेशनच्या वतीने आंतरराष्ट्रीय दर्जाचा जो कोविड पुरस्कार या ठिकाणी सन्माननीय धनराज पवार यांना जो मिळाला, त्या संदर्भात आपण या ठिकाणी माननीय जामखेड पोलीस स्टेशनचे कर्तव्य दक्ष अधिकारी सन्माननीय संभाजीराव गायकवाड यांच्या हाताने या ठिकाणी आपण देत आहोत. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असणारे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष सन्माननीय प्रदीप भाऊ कापडे, महाराष्ट्र मोटर्सचे अमित गंभीर, तसेच आमचे सहकारी संतोषजी गर्जे सर या ठिकाणी आणि ढेरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये हा त्यांचा गौरव आपण या ठिकाणी करणार आहोत. मी आज या ठिकाणी धनराज पवारबद्दल बोलण्याचं जर झालं तर मध्यंतरच्या काळामध्ये जसं प्रदीप भाऊंनी सांगितलं की महाराष्ट्र सरकारने असे काही निर्बंध लावले होते की त्या ठिकाणी व्यक्ती व्यक्तीमध्ये भेद निर्माण झाले. त्या ठिकाणी ज्या कोविडच्या संदर्भात जे पेशंट असतील त्या पेशंटला देखील मदत करण्यासाठी कोणी नसायचं. मग पेशंटसोबत असणाऱ्या व्यक्तीची सुद्धा जेवणा.